आता बघा मुलींनो, तुम्हाला मी आज विज्ञानाचा अगदी सोपा प्रयोग या ठिकाणी शिकवणार आहे. बघा, या ठिकाणी माझ्याकडे दोन दगड आहेत. एक सिमेंटचा दगड आहे आणि हा एक आपला नैसर्गिक दगड आहे, बरोबर? बरं, आता काय होईल? आता हा दगड मी पाण्यामध्ये टाकतो. दगड पाण्यावर तरंगेल का बुडेल? साक्षी? बुडेल. काय होईल दगड पाण्यात टाकल्यावर?
बुडे.
बघा, आता आपण बघू. दगड पाण्यामध्ये बुडाला. बर, आता बघा मी काय करतो. हा आहे सिमेंटचा दगड. काय आहे? सिमेंटचा दगड. बघा, मोठमोठ्या बिल्डिंगला सिमेंटच्या विटा बांधकामासाठी वापरत आहेत. आलं लक्षामध्ये?
हो सर.
आता बघा मी काय करतो आता जादू. हे दगड आहे ना, आता हे दगड पाण्यामध्ये टाकल्यावर काय होईल? बुडल का नाही? बुडल. बरं, आता बघा मी काय करतो, याच्यावर नाव लिहितो. नाव लिहिलं मी राम. काय नाव लिहिलं?
राम.
जय श्रीराम. हे का नाही लिहिलं का नाही नाव?
हो सर.
राम नाव लिहिलं का नाही? आता बघा मी या ठिकाणी हा दगड पाण्यामध्ये टाकतो, काय होतं तर बघा. जय श्रीराम. काय झालं रे?
तरंगला.
अरे बापरे, कस काय तरंगला रे? राम नाव लिहिल्यामुळे तरंगला का? बघा, हा पाण्यामध्ये दगड हा तरंगताना आपल्याला दिसत आहे. तर याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण तुम्हाला बघायचं का? बघा, या सिमेंटच्या दगड जे आहे या दगडाला बारीक बारीक छिद्र आहेत. हे बारीक बारीक छिद्र आहेत आणि या छिद्रामध्ये हवा जाऊन बसते. काय होते? हवा जाऊन बसते. याच्यामध्ये एअर बबल्स तयार होतात, म्हणून या सिमेंटच्या दगडाची घनता कमी होते पाण्याच्या घनतेपेक्षा. म्हणून हा दगड, सिमेंटचा दगड या ठिकाणी पाण्यावर तरंगताना आपल्याला दिसतो. मग कळालं तुम्हाला हा सिमेंटचा दगड पाण्यावर का तरंगतो तर? कळालं?
हो सर.
हा.